समाजातील आत्महत्याग्रस्त शहीद जवान यासह वंचित घटकातील 51 जोडप्यांचा मोफत विवाह सोहळा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांचे नुपूर डान्स अकॅडमीकडून नृत्य करून स्वागत करण्यात आले. सिडको अश्विन नगर येथील राजे संभाजी स्टेडियम येथे जयश्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक जयश्री चौधरी यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आमदार सीमा हिरे, चंद्रकांतदादा मोरे, महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समाजाचे कोषाध्यक्ष गजानन शेलार, सामुदायिक विवाह सोहळ्याचे समन्वयक डॉक्टर वैभव महाले आदी उपस्थित होते. समाजातील आत्महत्याग्रस्त शेतकरी, शहीद जवान, आदिवासी तसेच गोरगरीब, पीडित, वंचित अशा मुलामुलींचा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन जयश्री बालाजी नेत चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मोफत स्वरूपात करण्यात आले. यामध्ये 51 जोडप्यांचा सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत थाटामाटात संपन्न झाला. ही बाब अभिमानास्पद असून या पुढील काळात शासनाच्या माध्यमातूनही असे सामुदायिक विवाह सोहळे पार पाडण्यासाठी शासन पुढाकार घेईल, असे आश्वासन राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले.
जयश्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आणि एक देखना विवाह सोहळा, ज्यातनं समाजातील सर्वच धर्माच्या मुला मुलींना विवाह बंधनामध्ये आणि सामूहिक रूपाने या ठिकाणी विवाह सोहळा करण्याचा एक संकल्प ज्या जयश्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टने केला होता, तो संकल्प आणि तो सोहळा, तो काळ, तो वेळ आज आपल्या समोर आहे. समाजातील वंचित, पीडित, गरजू घटकासाठी आणि हे सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करताना त्या ठिकाणी एक सामाजिक समतेचं एक सुंदरसे आणि आदर्श निर्माण त्यांनी केला आहे आणि त्यामुळं अशा संस्थेचं अभिनंदन केलं पाहिजे, अशा ट्रस्टचं अभिनंदन केलं पाहिजे, आयोजकाचं अभिनंदन केलं पाहिजे. म्हणून मी खास करून या कार्यक्रमाला नागपूरवरून आलो आणि खास करून नागपूरवरून येऊन या ठिकाणी आमच्याही मगाशी जिल्हाधिकाऱ्याला आणि विभागीय आयुक्तांना सांगितलं की ज्या पद्धतीने बालाजी चॅरिटेबल संस्थेने या ठिकाणी 51 जोडप्यांचा कार्यक्रम, लग्न सोहळा या ठिकाणी आयोजित केला, आपणही अशा कार्यक्रमाला शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
आणि शासन म्हणून सुद्धा पुढच्या काळामध्ये शासनाच्या सर्व योजनेतनं अशा ट्रस्टच्या मागे सरकार उभं राहिलं पाहिजे, याची काळजी आपण घेण्याची गरज आहे.
तसेच या कार्यक्रमाप्रसंगी चंद्रकांत दादा मोरे यांनी या उपक्रमाचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले.
साकडं अशी विनंती प्रभू रामचंद्रांच्या स्वामींच्या चरणी अर्पण करतो आणि वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
सामुदायिक विवाह सोहळ्याचे समन्वयक डॉक्टर वैभव महाले यांनी या उपक्रमाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
महिलांना चूल आणि मूल या व्यतिरिक्त कुठेतरी बाहेर येऊन मनोरंजन व्हावं म्हणून बहार पिकनिक ट्रिपचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे जागतिक मातृदिनाच्या दिवशी एक अनोखी वेगळी स्पर्धा म्हणून मी आणि मॉम वॉक, त्याचप्रमाणे भव्य आरोग्य शिबिर आणि त्याचप्रमाणे तिथे उपस्थित आषाढी एकादशी निमित्त लहान मुलांसाठी खास विठुर वेशभूषा. आणि प्रामुख्याने साहेब मला सांगायला आवडेल की या ट्रस्टच्या माध्यमातून आदिवासी पाड्यावर अतिशय दुर्गम भागात महिलांच्या आरोग्यविषयक अत्यंत जागरूकपणे काम केलं जातं.
जयश्री बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक जयश्री चौधरी यांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाची माहिती दिली.
आणि खूप चॅलेंजेस आले आम्हाला, खूप त्रास झाला सगळ्या गोष्टीसाठी. आम्ही म्हणजे जागेवर जाऊन त्या ग्रामीण भागात जाऊन आम्ही जे जोडपे शोधून आणले आणि हळूहळू एक एक तयारी केली. त्यासोबत माझ्या मैत्रिणी होत्या. हा सोहळा पूर्णपणे आम्ही नारी शक्तीने आयोजन केलं आहे आणि म्हणतात ना, नारी एक नारी सब पे भारी, तसं झालंय. आणि रश्मीताई, thank you, तुम्ही पण आलात. आमचे डॉक्टर कर्डिले साहेब कायम माझ्यासोबत असतात, मार्गदर्शन करत असतात. आणि विशेष आभार मी मानेल ॲडव्होकेट भाऊसाहेब गंभीरे सर, माझे मार्गदर्शक. त्यांनी मार्गदर्शन केलं मला वेळोवेळी. 2023ला आम्ही धर्मदाय आयुक्तालयातर्फे सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं, त्या समितीत मी होते आणि तेव्हाच मी ठरवलं होतं की असा सोहळा मी पण घेतला पाहिजे आणि माझी इच्छा होती खूप. सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि नंतर स्वामी समर्थांनीच मला मार्ग दाखवला आणि आज हे सगळं भव्य दिव्य जो सामुदायिक सोहळा होतोय याचा मला आज खूप आनंद वाटतोय. Thank you, सगळ्यांचे आभार व्यक्त करते.
सामाजिक दायित्व म्हणून समाजातील वंचित, गोरगरीब, अन्यायग्रस्त पिढी त्यांच्या पाठीशी आजही समाज उभा आहे. बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था 15 वर्षापासून समाजासाठी काम करत आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर वैभव महाले यांनी तर आभार जयश्री चौधरी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अक्षता चौधरी, भावना मावळे, रुपाली वालझाडे, अश्विनी महाले, योगिता बागुल, अरुणा वार्डे, पूनम बर्वे, ज्योती जॉर्ज, पुष्पा चौधरी, माधुरी पवार, अर्चना चव्हाण, मंगला चौधरी, शीतल निकम, वर्षा सोमाणी, समीक्षा जाधव, प्रियंका समुद, ज्योती जाधव. विशेष आभार स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर स्वयंसेवक टीम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी परिसरातील असंख्य नागरिक, महिला उपस्थित होते.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.